नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना नुकतीच जाहीर झाली असून त्याचा जी आरसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर यामध्ये शेतकरी बांधवांना पाच वर्ष मोफत वीज दिली जाणार आहे. तर ही मोफत वीज मिळण्यासाठी कोण कोण पात्र असणार आहे, नक्की कोणाकोणाला ही वीज मिळणार, याबद्दलची या जी आरमधील महत्त्वाची माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. तर अधिक वेळ न घालवता जाणून घेऊया ही माहिती. तर आपण पाहू शकता, मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना दोन हजार चोवीस राबवण्याबाबतचा हा जी आर नुकताच जाहीर झाला आहे. प्रस्तावना आपण थोडक्यात जाणून घेऊया की महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत, ज्यांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा केला जातो व एकूण ग्राहकापैकी सोळा टक्के कृषीपंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा वार्षिक वीज वापर एकूण एकोणचाळीस हजार दोनशे सेहेचाळीस दशलक्ष युनिट इतका आहे, जो कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सध्याच्या जागतिक बदलामुळे आणि अनियमित पर्जन्यामुळे कृषी व्यवसायावर दुष्परिणाम होऊन शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे, ज्यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. यासाठी राज्य शासनाकडून मदतीचा हात म्हणून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. याचा विचार करूनच शासनाकडून मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना घोषित करण्यात आली आहे, ज्याद्वारे राज्यातील चव्वेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच एच पी क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना मोफत वीज पुरवली जाणार आहे. याकरता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता शासन निर्णय आपण पाहू शकता, यामध्ये सुद्धा हेच सांगण्यात आले आहे की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. तसेच गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे होणारे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेचा कालावधी हा पाच वर्षाचा, म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत ही योजना राबवण्यात येणार आहे आणि तीन वर्षानंतर या योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीचा निर्णय घेण्यात येणार आहे.
यासाठी कोण पात्र असणार आहे? तर राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेती पंपाचा भार मंजूर असलेले सर्व शेती पंप ग्राहक या योजनेसाठी पात्र असणार आहेत. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचे सात पॉईंट पाच एच पीपर्यंत भार मंजूर शेतीपंप असलेल्या शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. याची अंमलबजावणी कशी असणार आहे? तर एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. म्हणजेच जी काही रक्कम असेल ती रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला देण्यात येणार आहे. तसेच यामध्ये अजून एक सांगण्यात आलं आहे की मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आल्याचे सुद्धा यामध्ये सांगण्यात आले आहे. तर अशा प्रकारे हा जी आर जाहीर झालेला आहे. शेतकरी बांधवांसाठी असलेली ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.